कवठेगुलंदच्या माळावर समाधानाने मिळते देशी, इंग्लिश, गावठी दारू. कुरुंदवाड पोलीस व उत्पादन शुल्क खात्याचे आशीर्वाद. कवठेगुलंदच्या माळावर लाल बहादूर शास्त्री शाळेला लागून परमिट रूम, बियर बार, देशी, गावठी सर्वच दारू अत्यंत समाधानाने मिळत आहे. त्यामुळे समाधानाने दारू पिण्यासाठी या ठिकाणी मद्यपींची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून शाळेला लागूनच दारू विक्री होत असल्याने कुरुंदवाड पोलिसांच्या व उत्पादन शुल्क खात्याच्या धोरणामुळे पालकांमधून तीव्र नाराजी पुढे येत आहे.
कवठेगुलंदच्या माळावर विद्येचे माहेरघर असलेले लाल बहादूर शास्त्री शाळेला लागूनच परमिट रूम बियर बार आहे. तर या ठिकाणी देशी गावठी सर्वच दारू खुलेआम विक्री करण्यात येत आहे. त्याला अभय कोणाचे असे लाल बहादूर शास्त्री शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांमधून विचारले जात आहे. उत्पादन शुल्क खात्याकडून या ठिकाणी शाळा जवळ असूनही परमिट रूम बियर बार यांना परवानगी कशी देण्यात आली असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होतोय. देशी गावठी दारू या ठिकाणी खुलेआम विक्री होत आहे, त्यामध्ये मोठे अर्थकारण असल्याचे बोलले जाते. या परिसरातील लोकप्रतिनिधी त्याला पाठीशी घालत आहेत का असा प्रश्नही या ठिकाणी सुरू असलेल्या दारू विक्रीवरून होत आहे. विद्यार्थी हा देशाचा भविष्य असतो. देशाला घडवणारा विद्यार्थी ज्या ठिकाणी शाळा शिकतो आहे त्या शाळेच्या परिसरामध्ये दारू विक्री होत असेल तर यापेक्षा वाईट काही नाही असंही पालकांमधून बोललं जात आहे. या ठिकाणी सुरू असलेले परमिट रूम बियर बार बंद होणं आवश्यक आहे. तसेच देशी गावठी दारू विक्री तात्काळ बंद न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याची माहिती समोर येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.